सगळ्याबाबत मी सविस्तरपणे खुलासा करणार आहे आणि याला पार्श्वभूमीही तशीच आहे. जर तू मित्र म्हणतो तर शेवटचं कालचंच उदाहरण घेऊ. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला डुकरासारखं ओढत नेणे ही जर मित्राबद्दल तुझी भावना असेल तर बाकीच्याबद्दल काय? आणि मला एक सांगायचंय की ज्या वेळेस स्वर्गीय संतोष अण्णांचा खून झाला, त्याच्या जवळच्या लोकांनी तो खून केला आणि महादेव भैयाचा प्रकरण समोर आलं. त्याच्यानंतर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागत असताना हा विरोध करतोय, अनेक जण विरोध करते. हे करताना मग तुझ्यासोबत आम्ही मैत्री कशी करणार? त्याच दिवशी मी ती मैत्री तोडली होती ज्या दिवशी संतोष अण्णाचा खून तुझ्या जवळच्या लोकांनी केला आणि त्यानंतर तुझं स्टेटमेंट आलं की तू महाराष्ट्रात अशा घटना घडत असतात. अरे त्या लेकरांचं, त्या संतोष भाई अण्णाच्या लेकराचं चेहरा बघितल्यानंतर आणि ती परिस्थिती, संतोष अण्णाला मारलेली परिस्थिती बघितल्यानंतर या जगातला माणूस कुठलाच तुझ्यासोबत मैत्री ठेवणार नाही. इतक्या क्रूरपणे तुझे लोक वागले आणि त्याच्यानंतर तुझी प्रतिक्रिया आली. तसेच मराठा समाजाचा संविधानिक लढा, ओबीसीच्या आरक्षणातला लढा आहे, तो लढा लढत असताना आमच्या ओबीसीत काय कुणाचा प्रवर्ग, काय कुणाची जागिरी नाही, पण मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही हे वारंवार वक्तव्य केलं. त्याच दिवशी तुझी आणि माझी मैत्री संपली, अजिबात मैत्री नाही. आणि तू जर मित्र म्हणत होता तर तुझा चेला असणारा जो जेलमध्ये गेलाय, जो तुझा ज्याला आका म्हणतात आणि त्याचा तू आका आहे, त्यानं मला संतोष भैयानंतर तो जर जेलमध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भैयानंतर माझा नंबर लावला होता. कदाचित तुम्हा सगळ्याला आज मी इथं दिसलो नसतो. एवढे धक्कादायक त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडं, सगळे पुरावे आणि आणखीही त्यांच्या वैयक्तिक सुद्धा पुरावे. करुणाताई जेव्हा बीडमध्ये आल्या सगळ्यात प्रथम राहायला, त्यावेळेस सगळ्या पत्रकाराला भेटल्या, तशा मलाही भेटल्या. माझा एक छोटा पत्रकारितेशी संबंध असल्यामुळे मलाही भेटल्या. त्यांनी बाकीच्याला दिलं तसं मला त्यांच्याही बऱ्याच लोकांनी दिले. मलाही रेकॉर्डिंग काढता येतील, मलाही सगळं काय काय खालच्या थराला जाऊन काय काय होतंय ते करता येतील. पण मी वाट बघणार आहे, जेव्हा त्यांची पहिली रेकॉर्डिंग येईल त्यावेळेस मी काय देतोय आणि काय नाही हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझ्याकडे आज एक बऱ्याच रेकॉर्डिंग आहेत, त्यातले मी काही रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवायचा तुम्हाला देणार आहे. आणि मित्र म्हणायचं, लोकसभेच्या टायमाचा विषय काढायचा, त्याच्यानंतर मित्र म्हणून मी फोन केला म्हणायचं. ह्या दोन तिन्ही सगळ्या गोष्टीवर मी सविस्तर सांगणार आहे. तर सर्वप्रथम मला लोकसभेबाबत सांगायचंय. लोकसभेत असल किंवा विधानसभा असेल, कुठली निवडणूक असेल, कुणालाही लोकसभेत किंवा कुणालाही लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. तो तसाच मला पण आहे. मी फॉर्म भरला, शेवटचा दिवस होता, कुणाला सांगता आलं नाही, वेळ कमी होता. मी एक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे रेडी होते. सब कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी ते सगळे डॉक्युमेंट असल्यामुळे 2-2.5 तासात फॉर्म भरला. आणि त्याच्याही अगोदर आम्हाला अशी माहिती मिळाली होती की तत्कालीन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराला तुम्ही मॅनेज करून उमेदवारी आणणार आहे, म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र होत्या. म्हणून आम्ही काही लोकांनी ठरवून आम्ही आमचा उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतर आम्ही मनोजदादाला संपर्क केला. मनोजदादांनी रात्री आम्हाला सांगितलं माघार घ्यायची, समाजाने सांगितलं माघार घ्यायची. समाजाच्या भूमिकेच्या पुढे मी जाऊ शकत नाही म्हणून मी ती माघार घेतली. मी तुझ्यासारख्याच्या जर आमिषाला बळी पडलो असतो तर 25 कोटी रुपये आणि आमदारकी, विधान परिषदेचं बीडचं तिकीट किंवा विधान परिषदेच्या आमदारकीचं जे तू आमिष दाखवलं होतं त्याला मी बळी पडलो असतो. परंतु या सगळ्याच्या पुढे मी मला मराठा समाज आणि मनोजदादा त्यावेळेस जवळचे वाटले म्हणून मी लात मारली या सगळ्या तुझ्या ऑफरवर. जर मी तुझा खरा मित्र असतो तर मी तुझी ती ऑफर स्वीकारली असती. जर मी स्वार्थी असतो तर तुझ्या त्या सगळ्या गोष्टीला मी पाठिंबा दिला असता. परंतु त्यावेळेस तर संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं. लोकशाही आहे, मला अधिकार आहे, मी फॉर्म भरला. त्याच्यानंतर तुझा फोन आला मला, त्याच्यानंतर मी मनोजदादाचा फोन आल्यानंतर मी फोन बंद केला. त्याच्यानंतर तू माझ्या भावाला फोन केला आणि त्याला काय निरोप दिला ते सुद्धा मी तुम्हाला ऐकवणार आहे इथं. पण मला त्या खोलात जायचं नव्हतं, परंतु जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा, मित्र म्हणायचा आणि जाणून बुजून संभ्रम करून तू एक समाजात वातावरण दूषित करायचं असा माझ्याबद्दल कलुषित करायचा तो प्रयत्न केला. त्याच्यामुळे मला हे सांगायचंय, ज्यावेळेस तुमच्या सगळ्या मीडिया समोर सांगतो, त्यानं त्याचे पुरावे घेऊन यावे, सगळे रेकॉर्ड घेऊन यावे. मी त्याला त्या लोकसभेला मी 8-8 तास वाट बघितली तर हा माझी वाट बघत होता. बाळा बांगरला विचारा, बाळा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता. त्याचा तो आत गेलेला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका, हे दोघं कशा रात्री किती वाजता आलते तिथं अचानक, आणि मला बाळा बांगरने अचानक आधी बोलवलं, नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले. हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बाळा बांगर सांगत. त्यावेळेस संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं, लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचं त्यांचा काही वाद नव्हता, परंतु आमचं भांडण खरं त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं. मराठा ओबीसी वाद सुरू झाला, त्यांनी सुरू केला. आरक्षणाला 50%च्या आतल्या विरोध केला ओबीसीतल्या, म्हणून आमचा त्यांचा वाद सुरू झाला. तोपर्यंत जिल्ह्यातलं वातावरण चांगलं होतं. आम्ही पत्रकारितात मी आहे, संपादक होतो, त्याच्यामुळं त्यावेळेस सगळ्या मीडियाला ज्यावेळेस काही पॅकेज दिले जातात, जाहिराती दिल्या जातात, वार्षिक पॅकेज असतात, निवडणुकीचे पॅकेज असतात, सगळं असतं. तशाच पद्धतीनं आम्हालाही पॅकेज काही दिले असतील त्यांनी, पेपरला, पण तो उद्या सांगल मी ह्याला इलेक्शनसाठी एवढे पैसे दिले तेवढे, असं हे संभ्रम करेल, म्हणून मी हा मुद्दा उल्लेख करतोय. पेपरच्या व्यतिरिक्त तुझ्या कुठल्या रुपयात मिंदा नाही. 25 कोटीची ऑफर नाकारणारा मी आहे. त्याच्यामुळं लोकसभेतलं जे सांगितलं ना, अर्ध सत्य सांगून संभ्रम निर्माण केलास, म्हणून मला हे सांगायचंय. तुझा माणूस इथं काय काय घेऊन आला होता आणि आम्ही कसं मनोजदादांनी सांगितल्यानंतर त्याला वापस पाठवलं, त्याच्यामुळं तुला माझ्यावर राग आला, तुझ्यापेक्षा तुझ्या त्या आकाला राग आला आणि त्यांनी माझी थेट मला संतोष भैयानंतर माझाच नंबर लावल्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आणि बाकी बऱ्याच गोष्टी मला तिथं सांगितलेल्या आहेत. परंतु मला ठीक आहे, मी समाजासाठी शहीद व्हायला मरायला सुद्धा तयार आहे, परंतु असला मित्र म्हणायचा आणि अशा पाठीत खंजीर खुपसायचे यापेक्षा असल्या मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा, या पद्धतीचं मला सांगायचंय. तू सांगितलं लोकसभेत कसा फॉर्म भरला का? माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या चळवळीत काम करणाऱ्या अधिक कार्यकर्त्यांनी फॉर्म भरू नाही का? तुमचाच मोठ्या प्रस्थापित घराण्यातल्या आणि मोठ्या लोकांनी, पैशावाल्या लोकांचाच अधिकार आहे का? मला अधिकार नाही का फॉर्म भरायचा? फॉर्म भरल्यानंतर तुझा फोन आला, अजून मनोजदादाचे फोन आले, फोन घेतले. मी माझ्या त्यावेळेस समाजाची भावना ओळखली. माझ्या समाजाने मला सांगितलं, मनोजदादाने सांगितलं आपल्याला प्रत्येक वेळी आपण यांना मदत करतो, यांना प्रत्येक वेळी यांच्या गावात मराठीच्या उमेदवाराला बघा 4-4, 5-5 मतं असतात एक एक आकड्याचे, तरी आम्ही काय बोललो नाही. ह्यावेळेस मराठा समाज एक झाला, समाजाने एक उमेदवार ठरवला, केलं त्याला मदत. त्याच्यामुळं त्याचा राग धरून जर तुझा तो आका मला संपवणार असेल आणि हे तुला माहीत झाल्यानंतर तू माझ्या काहीच बोलला नसशील, लोकाला त्यालाही समज दिली नसशील, तर तुझा त्यात सहभाग आहे की काय, किंवा तुलाच ते माझ्याबद्दल राग आहे की काय आणि म्हणून ते डुकरासारखं ओढून घेतो असं वक्तव्य केलंय काय, असं मला वाटायला लागलंय. आणि तुझ्याच त्या माणसाने ते सांगितलंय मला. तू सांगितलं त्या सभेचा आदल्या दिवशी फोन आला, ठीक आहे, त्याचा अर्ध सत्य सांगून तिथंही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला. तुझे 4-5 लोक तिथं आले, माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब होतंय, मराठा ओबीसी वाद लागतोय. ठीक आहे, ते GR ला विरोध करायला आलते म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो, परंतु काही घडामोडी घडल्या, कोर्टातला निर्णय आम्हाला वेळेत आला नाही, राज्यपालांकडला आला नाही, म्हणून आम्ही तिथं माघार घ्यायचं ठरवलं. तुझ्या म्हणण्यावर किंवा तुझ्या ह्याच्यावर केलं नाही, पण तुझे लोक आले आणि सांगितलं, काही 4 लोक समाजातलेही आले, त्यांनी सांगितलं बाबा हे मराठा ओबीसी आपल्या जिल्ह्यात खूप टोकाला होतंय, त्याच्यामुळं तुम्ही काय करू नका, त्या सभेत करू नका. पण तिथं जे तू आणि तुझ्या लोकांनी सांगितलं आणि मला जी माहिती मिळाली त्यानुसार तिथं सुतळी बॉम्ब टाकून तिथं मला बॉम्ब स्फोटाच्या कटात अडकवायचा प्रयत्न कुणाचा होता, कुणी केला होता हे त्यांनी उत्तर द्यावं. तिथं भुजबळ सुद्धा बोललेत की सुतळी बॉम्ब घेऊन येणार आहेत लोक, म्हणजे तुम्हीच तुमच्याच जवळचे लोक तिथं जाणार, सुतळी बॉम्ब टाकणार आणि मला त्यात अडकवायचं, असा प्रयत्न कुणी केला या सुद्धा या मित्र म्हणणाऱ्याने उत्तर.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाकडून काल आम्ही ती कॅसेट वगैरे त्यांच्याकडून ते ऐकलं, ते स्वतः काही वेळ बोलले आणि मग ते दोन मुलांचा ते संवाद <clears throat> तोही ऐकला. तर या माध्यमातून असं वाटतं की जे चाललंय हे अतिशय वाईट चाललंय. या महाराष्ट्रात असेल, या देशात असेल, हे जे या ज्या पद्धतीचं राजकारण सध्या जे सुरू झालेलं आहे ही अतिशय घातक परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही आत्तापर्यंत फक्त परळीपुरती मर्यादित होती, आता ही परिस्थिती फार महाराष्ट्रात आणि देशात जर जाणार असेल तर ही विषय थांबवावा लागेल. ही जे निर्माण झालेलं वादळ आहे हे आता कोणतं जे जाणीवपूर्वक त्याचे जे सुरू केलेलं आहे, म्हणजे ही सिरियल किलर जी होईल आहे ही कुठे थांबलं पाहिजे आणि अशा माणसाला धडा शिकवला पाहिजे.
सध्या पाहिलं तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, कार्यकर्त्यांची निवडणूक असणार आहे आणि या निवडणुकीच्या तोंडावर असं काही बाहेर निघतं, असं एकाने कोणाला धमकी दिली जाते.
तर कार्यकर्ते ही नवीन नाही साहेब, ही नवीन आहे का? तुम्ही जर बघितलं असेल, मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा 99ला जिल्हाध्यक्ष होतो. या ठिकाणी ज्यावेळेस माझा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष होता संगीत डिगोळे म्हणून, 2003ला संगीतला कसं मारलं तुम्ही बघितलं का नाही? कोण आहे याचा मास्टर माइंड होते आई काळामध्ये की ज्या माणसाला तुम्ही म्हणजे कोर्टाच्या गेटच्या 50 फुटावर टाकलेला माणसाचा काय निकाल लागला? शून्य नाही का? नवीन थोडंच आहे, महाराष्ट्राला नवीन नवीन आहे. जरांगे पाटला धमकी दिली नवीन आहे, महाराष्ट्रासाठी नवीन आहे. जो विषय लोकांच्या पटा ह्याच्यात आला नाही. संगीत डिगोळे झालं, संगीत डिगोळे ज्यांच्याकडून करून घेतलं त्याच्यात पुन्हा किशोर फड झाला. किशोर फड नंतर तुम्ही बघा नाही थोडं, अहो इथं तुम्ही सांगितलं मी कोपर्डीच्या मुलीला जाऊन भेटून आलो, तुम्ही कोपर्डीच्या मुलीला सांगता, तुम्ही सांगायचं ना महादेव मुंडेंची हीच आहे ना, त्यांची मिसेस आहे घरी, महादेव मुंडेच्या घरी महिला मिसेस वाटत तुमच्या तिथे घराच्या शेजारी लागून आहेत, त्यांनाही थोडं भेटून या ना, त्यांना का भेटत नाहीत? बंडू मुंडेच्या घरी का भेटत नाहीत? सचिन पोखरकरच्या घरी का भेटत नाहीत तुम्ही? हे परळीतलेच लोक आहेत ना साहेब, या लोकांचे हे सगळे ओबीसीच आहेत. कोणच मारले लोक ही साहेब? हे तुमचेच लोक आहेत, ओबीसीच आहेत आणि तुमचे आहेत ना. इथं मुंडे आहेत, बंडू मुंडे, महादेव मुंडे, हे सचिन पोखरकर, ही कोण लोक साहेब? संगीत डिगोळे असतील, किशोर फड असतील, सांगा ना माणसं कोण गेलेत ती.
पण सध्या पाहिलं राजकारण पाहिलं तर एकेरी भाषा असेल, जाती भाषा, जातीवाद भाषा केली जाते, मग अशा सरकार का लक्ष देत नाहीये?
आज जातीवाद कोण करतं साहेब? जातीवाद धनंजय मुंडे करतात. जातीवाद कुणी केला याच्यात? आम्ही गोपीनाथ मुंडे साहेब असू, गोपीनाथ मुंडे या महाराष्ट्राचे नेते होते, त्यांनी सांगितलं की आमच्यावर गोपीनाथ मुंडे साहेबांचे संस्कार आहेत, अण्णाचे संस्कार, मुंडे साहेबांचे संस्कार होते. तर 2013ला मुंडे साहेबांची पूर्ण माती केली ना तुम्ही, केली का ना तुम्ही माती? त्यांच्यावर हीच वेळ आणली होती. ते सुद्धा त्या वयात शेवटच्या टप्प्यामध्ये 1 वर्ष 1.5 वर्ष शेवटचे जे होते 2014च्या याच्या काळात, हा गोपीनाथ मुंडे हवालदिल झाले, हातबल होऊन बोलत होते लोकांना.
काल धनंजय मुंडे सांगितले की आमची नार्को टेस्ट करा तिघांची, पण मी तयार आहे. जे 2 कोटीचा तुम्ही आरोप केलेला आहे तुम्ही माझी नार्को टेस्ट करा, मी तयार तयार आहे म्हणून सांगितलं त्यांनी.
त्यांनी नार्को टेस्ट करत, गव्हर्नमेंटनं नार्को टेस्ट केली पाहिजे, CBIला सांगितलं पाहिजे, SIT नेमली पाहिजे. ही लोक साहेब मुंडे, धनंजय मुंडे फक्त खोटं बोल पण रिटून बोल, खोटं बोल रिटून बोल. आणि हा हे फक्त म्हणजे फक्त मला काय म्हणा खोटं काय शब्द कराय त्यांचा, मला सांगा ना तुम्ही, हे सिरियल किलर जे लावलेलं आहे याच्यामध्ये सांगा तुम्ही कोणचं काय केलं नाही त्यांनी. आज तुमच्या इथं परळीला आजही लोक जीव मुठीत धरून बसतात, दहशत असल्याशिवाय बसतात का?
आपण स्वतः पाहिलं तर विधानसभेत त्यांच्या समोर समोर लढाई लढलेली आहे. आपण उभा टाकल्या होतात, तुम्हाला आपले हात प्रस्ताव करण्यात लागली होती.
धर्मापुरीच्या बूथवर गेलो सकाळी तर तिथं CCTV म्हणजे सर गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं, हायकोर्टनं सांगितलं की 121 बूथवर CCTV कॅमेरे लावा, एकही कॅमेऱ्याला पिन नव्हती. हे मागा तुम्ही रेकॉर्ड त्या निवडणूक आयोगाला, एक सुद्धा रेकॉर्ड नाही त्यांच्यापाशी. मी सकाळी त्या धर्मापूरच्या बूथवर गेलो आणि मला पिन लाव, शिंदे पिन लावतात, ती दुसरं आलेला माणूस सांगला इथं आमचं सरकार चालतंय, म्हणलं इथं गव्हर्नमेंट फिरमेंट काही नाही, आमचं राज्य आहे. हे कुणाच्या जीवावर राज्यच करतात? हे धनंजय मुंडेच्या जीवावर करतात ना. कायदा ही गोष्टच नाही साहेब परळीमध्ये. परळीमध्ये आज सुद्धा लोक जीव मुठीत धरून आहेत. ही फक्त पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा. ही का दहशत निर्माण केली? त्यांना बोगस बिल उचलायचेत, राखाचा धंदा करायचा आहे, वाळूचा धंदा. कुणी उपशिली जायकवाडीची वाळू? त्यांनी सांगितलं ते जरांगे पाटलाच्या मेहण्याची वाळू बघा म्हणून. आज तुम्ही वाळूचा उपसा सांगा ना जायकवाडीचा किती झाला ती. हजारो लाखो टनांचा उपसा तुम्ही त्या जायकवाडीचा केला, कुणी केला? सगळीकडं ट्रक पडती आता 35ला आणि 30ला. आजही परळीमध्ये 80,000 शिवाय वाळूची ट्रक मिळत नाही. का मिळत नाही? त्यांना सांगितलं इथं कुठलाही माणूस येऊन वाळू टाकणार नाही. कुणी केलं ही पायबंद? आत्ताही वाळूची ट्रक घ्या परळीला, केवढ्याला आहे ती? केवढ्याला येते? 70, 75, 80. का मनमानी भाव लावला तुम्ही? बाजूच्या गावाने पडते 35,000ला, 30,000ला वाळूची ट्रक येते आणि तुमच्या गावात 70 आणि 80 भाव का पाडलाय? फक्त तिथं पोलीस यंत्रणा सोबत आहे. धनंजय मुंडे हे पोलिसाच्या म्हणजे संपूर्ण पोलीस यंत्रणा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी राज्य करतात आणि मग स्वतःचे मनमानी आजही त्यांचा जोराब त्या ठिकाणी चालू आहे. आज सुद्धा लोक फ्री झालेत का? आता थोडं दबलेत फक्त. आता थोडं लोक शाळा म्हणण्यापेक्षा ही आता वाल्मिकांना मध्ये गेल्यामुळं फक्त जरा थोडं लोकांचं लोक जरा सैल झाला. आता थंय कुठेतरी लोकांना थोडा सुटकेचा श्वास सोडल्यासारखा वाटतो, पण त्यांची भीती गेली का? नाही गेली. कशामुळे भीती पडली? फक्त आरेरावी म्हणूनच भीती आहे ना. तुम्ही लोकांचे सिरियल किलर आहेत म्हणूनच भीती आहे ना. तुमचं काम काय आहे? तुम्हाला एक माणूस नुसता पक्षाच्या विरोधात गेला तर फुटाणेवाल्या आणि खारेमुरे फुटाणेवाला तुम्ही सोडित नाही साहेब, त्याला गायब करून टाकता.
तुमच्या दादा पक्षानं तुमच्या एक नवी एक जिम्मेदारी दिलेली आहे तुमच्याकरता, कसं पाहताय आपल्या?
आम्ही पक्षात बीड जिल्ह्यामध्ये पवार साहेबाला मानणारा फार मोठा वर्ग आहे, पण आता परळीसारख्या वर्गात काय कर सांगा ना तुम्ही. आज बी परळीमध्ये पवार साहेबांनी जिम्मेदारी दिली असताना सुद्धा आज सुद्धा परळीमध्ये दहशत निर्माण जी झाली हे कुठलंही प्रशासन बदललेलं नाही. आज काही आणखी तीच पोलीस आहेत, तीच PI आहेत, तीच आणखीन आणखीन दहीफळे, म्हणजे शिरसाळ्यात असलेल्या दहीफळे तीच आहेत, इथं परळीला असलेले PI तीच आहेत. फक्त जरा खोटे गुन्हे कमी झालेत. लोकांवरची दहशत आजही गेली नाही. तुम्हाला जोपर्यंत दहशत बाजूला होणार नाही, धनंजय मुंडेचं ही जी चाललेला कारस्थान आहे, हे सारखं ह्याला ह्याला उचल त्याला उचल, आणि यांच्यापेक्षा कसं आहे, 1 कोटी रुपये म्हणजे 1 रुपयासारखा खर्च येते. कुठले पैसे आले का नात्र्यातच काय का सोन्याचं झाड आहे काय?
आम्ही पाहिलं तर मुंडे समर्थकाकडून धनंजय मुंडेंच्या फोटोला दुधाभिषेक केला जातोय.
हा धनंजय मुंडे दूध अभिषेक म्हणजे ते दूध अभिषेक केले बोगस बिल मिळतं ना, बोगसचे पैसे मिळतात. नगरपालिका हे परळी नगरपालिका जर सरकारनं या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबाला आणि अर्थमंत्री साहेबाला मी विनंती करतो की परळी नगरपालिकेचं फक्त ते गेल्या वर्षी परीक्षा लेखन करा तुम्ही, थोडं थोडं जरा माहिती घ्या. गेल्या 5 वर्षामध्ये 1000 कोटी रुपये बोगस उचलले साहेब. मग दूध अभिषेक
त्यांचं म्हणणं आलं की मराठा समाजाला हे फक्त फसवेगिरी केली ते त्यांना काही मराठा समाज आरक्षण मिळणार नाही. माझं मराठा समाज आरक्षणाला विरोध नाही आहे. आमचं म्हणणं एकच म्हणणं आहे की ओबीसीतून आम्हाला आरक्षण नकोय.
अहो, मराठा समाज हा कवाच आरक्षण म्हणण्यापेक्षा मराठा समाज हा कवाच जातीवादी नाही. मराठा समाज जातीवादी किंवा वागत नाही. आरक्षणाचा विषय
कशासाठी चाललंय नेमकं हे? मग हे कशासाठी चाललंय नेमकं?
हे धनंजय मुंडेची प्रवृत्ती का नाही आजची? त्यांना कुणी आता ते कालच्या मेळाव्यात असं समजा छगन भुजबळ ज्या पद्धतीने बोलले, चला आरक्षण आरक्षण मराठा समाजाला आता गरज असेल, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. परिस्थिती नागावलेली आहे, परिस्थिती खराब झालेली आहे, या परिस्थितीत माणसाला आरक्षण मागतात लोक.
मराठा समाज आरक्षण मिळायला पाहिजे, पण ते ओबीसी नको त्यांचं म्हणणं आहे.
ओबीसीत नको का काय नको, हे सरकारचा निर्णय. हे निर्णय कोण घेणार आहे? सरकारमध्ये कोण आहेत? धनंजय मुंडे सरकारमध्ये आहेत ना, मग त्यांनी मुख्यमंत्र्याला मांडायचं, त्यांनी उपमुख्यमंत्र्याला मांडायचं, त्यांना त्यांना बोलायचं ना. जो सरकारमधला माणूस म्हणजे फक्त भाषण वेगळे करायचे बाहेर आणि मध्ये मग सरकारमध्ये तुमचा रोल आहे का नाही, मग तिथं काय करता तुम्ही?
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.